जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये टोमॅटोला 20 नोव्हेंबरला बाजारभाव काय मिळतोय पाहूयात. 20 तारखेला मतदान असल्यामुळे एक दिवस टोमॅटोचे मार्केट बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना बाजारभावाचा फटका बसलाय असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर बाहेर टोमॅटोचे बाजार उतरल्यामुळे टोमॅटो जास्त दराने आम्ही खरेदी करू शकत नाही असा दावा व्यापारी करतायत. पाहूया शेतकरी आणि व्यापारी काय म्हणतायत. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
अपेक्षा आहे 500 रुपयापर्यंत, 500 525.
500 525.
53
हो, आज काय बाजारभाव आहे?
माझं म्हणणं काय आहे हो?
बाजारभाव काय आहे?
पुरस्कार.
अहो, चर्चा रिक्षाची नको, बाजारभावाची करा.
बाजार 300 पासून 500 रुपयापर्यंत, 300 पासून 500 रुपयापर्यंत.
मग एवढी गर्दी का झाली?
काल बंद होतं, काल सुट्टी होती ना.
काल सुट्टी होती ना.
माल बऱ्यापैकी खपल्यात जमा आता थोडा आवक तरी 10,000 कॅरेट.
सध्या आवक किती आहे? मग बाजारभाव कशामुळे टिकून आहेत?
बाबाजी इथे येऊन बोला तुम्ही. काय आलंय, थंडी वाढली, बाबाजी इथे या. थंडीमुळे माल बी कमी पिकतोय, त्याच्यामुळे मग आवक बी.
सध्या कुठल्या जातीच्या टोमॅटोला बाजार चांगला आहे?
साहू आणि मेघदूत.
आणि कुठली आवक जास्त होते?
आवक बीडची आहे, काही दौंड बारामती आहे, काही लोकलची आवक आहे.
दररोजची आवक किती होते दररोजची?
दररोज 8 ते 10 हजार.
8 ते 10 हजार. तर टोमॅटोची आवक घटेल का वाढेल?
नाही, मला तरी वाटतंय मार्चपर्यंत ही 8-10 हजार ही आवक राहील.
बाजार वाढतील का टिकून राहतील?
बाजार एक 15 दिवसात थोडे खाली.
खाली.
तुम्हाला नाही वाटत तर मला काय वाटायचंय साहेब? काल मार्केट बंद ठेवलं, बंद ठेवल्यामुळे आज बाजार उतरलेत. आता काय करायचं शेतकऱ्यांनी?
काही शेजारी व्यापारी आहेत ना. हो, हे काय म्हणतायत, काल बंद असल्यामुळे बाजार उतरले.
मग आता काय आहे? परवा दिवशी 600 650 रुपये खपत होतं, आज 400 450 500 रुपये मागतात.
तर बघा योग्य मार्ग.
ते मतदानाला गेले होते ना, ते आज आले आता.
चला मार्ग काढा योग्य. बाबा कुठून आले?
बीडहून आलो, बीड.
बीडवरनं. कुठली टोमॅटो आणली?
गावरान.
गावरान.
गावरान इराण.
काय भाव मागतायत?
मागा ते 400 रुपये, 450.
मग तुमची काय अपेक्षा आहे?
आमच्या अपेक्षा 500 रुपये तरी निदान बाजार निघावा म्हणून.
500 रुपये निघावा.
बर बर हो, आज काय भाव घेतला?
आता आज परवा दिवशी आम्ही 600, 650 दिलेले मला आज 400, 450, 500 रुपये मागतात, त्याच्यावर कोणी मागत नाही.
काय नाव तुमचं?
बाबाजी कबाडी.
किती माल आणलाय आज?
आज मी जवळजवळ माझ्याकडे 170 कॅरेट आहे, बादला वगैरे बुगी मीडियम धरून.
मग व्यापारी काय म्हणतात? व्यापारी काय म्हणतात?
व्यापारी आता कमी व्हावे ना, आजकाल मार्केट बंद ठेवलं ना. जर मार्केट जर रेग्युलर काल चालू असतं ना तर आज बाजार पण रेग्युलर राहिले असते ना.
म्हणजे आवक वाढल्यामुळे बाजार पडले. हा, पण काल मतदान होतं ना.
हो, मतदान होतं मान्य आहे, पण शेतकरी मतदान करूनच येतात ना, कोण मतदान करत नाही अशातला भाग.
म्हणजे बंद ठेवायला नव्हतं पाहिजे.
बंद नव्हतं ठेवायला लागत.
चाचा, काय
बस बड़ा है।
बाजार पडले?
अपना धंधा नहीं है तो क्या होगा?
धंदा नहीं है? किधर धंधा नहीं है?
हमारे इधर 600 रुपया बिक रहा है 28 किलो माल उड़ीसा में।
तो फिर?
तो बंद रखना पड़ेगा ना।
अच्छा, बंद रखना पड़ेगा.
8 दिन से बंद है।
किधर बंद है 8 दिन से?
उड़ीसा।
उड़ीसा.
700, हाँ, 700 रुपया 28 किलो भर के।
हो, आता तुम्ही इथलं मार्केटमधले एक जाणकार व्यापारी आहात. ते शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे ना की काल मार्केट बंद राहिल्यामुळे आज बाजार पडले, लोकांमध्ये गैरसमज पण नको, वस्तुस्थिती काय?
वस्तुस्थिती अशी आहे का चांगले माल खूप कमी आहेत बाजारात. ज्या आत्ताच्या व्हरायटी आहेत ह्या थोड्या हलक्या भारी आहेत.
आता यांचा माल ते चांगलाच आहे ना भाऊ, दाखव दाखव टोमॅटो.
हे ज्या व्हरायटी आहेत ना कीर्तिमान त्या थोडे कमी जातात.
टोमॅटो दाखव ना.
मेघदूत आणि साहूचे माल चांगल्या भावात गेले ना, चांगले माल 500 550 रुपये गेलेत.
आता हे बीडच्या शेतकऱ्याचा चांगला माल आहे ना. गेला का बाजार? टोमॅटो विकली का?
गेले, बऱ्याचशा गाड्या गेलेत आता.
तुमची विक्री झाली का? ते नाही म्हणतात अजून. हो, मागणी करा ना.
मागणीला असं आहे का इथं जास्त माल आला का तो लोडिंगला भरावा लागतो.
मग काल बंद असल्यामुळे प्रॉब्लेम झाला.
थोडा माल जास्त आहे आणि पुढं पण बाजार तसे नाहीत. नाशिक पट्ट्यात पण हेच बाजार आहे 400पासून 500पर्यंत.
अच्छा.
आणि जे मॉलला माल जातात चांगल्या क्वालिटीचे ते जवळपास 100 रुपये महाग जातात.
बाजार वाढतील का उतरतील?
काही असे राहतील.
किती दिवस?
राहतील 15-20 दिवस राहतील.
सध्या कुठल्या जातीच्या टोमॅटोची जास्त आवक?
सध्या साऊ आणि हायब्रिड असे दोन प्रकार आहे. देशी टोमॅटोची मागणी चांगली आहे आता सध्या.
देशीला जास्त मागणी.
देशीला चांगली मागणी.